लेता ना ते, हाँ, भले नहीं.
1220, 1230, 1240.
एक बार, एक बार, एक बार फिर कितने?
हो. 40 कोण मगे?
वो 1230.
घर में डाल के.
नहीं, मुझे नहीं चाहिए.
375, 375, 375 जल्दी. हा, 375, 375 रुपये. हे कोणाचा माल आहे?
तर नमस्कार मित्र हो, आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज 2 मे 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्याची आवक. किती? 150 गाड्यांची आवक आहे. कांद्याची पत्ती निकळल्यामुळं प्रति क्विंटल 375 रुपयाने तो कांदा गेलेला आहे. जवळजवळ 40 बॅगा होत्या, 375 रुपयाने गेलेले आपण बघितले व्हिडिओमध्ये.
1025, 1025, 1025, 1025, 1025, 1025, घरा दो, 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 घरा दो. 1075, 1075, 1075, 1075, 1075, 1075, 1075 डबल बी.
नमस्कार शेतकरी राजे. काय आज किती आणला होता कांदा सोलापूर बाजारात?
50.
50 बॅगा. बर, किती वक्कल केले होते? एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं काय?
चार, चार, तीन, चार वखर, चार.
बर, एकूण 50 बॅग आणले होते?
50, 50.
बर, एक नंबरला काय रेट भेटला आता जो व्हिडिओमध्ये दाखवलाय ते?
750.
एक नंबरला?
750.
एक नंबरला 750. दोन नंबर?
500.
500. हा हा दोन नंबर आहे का? हा, बर. आणि तीन नंबरला?
तीन नंबरला 300 रुपये.
तीन नंबरला 300. चार नंबर?
200.
200. बर, किती एकर कांदा केला होता यावर्षी?
चलता 2 एकर.
हा?
2 एकर.
2 एकर. तुमचं नाव, गाव, पत्ता कुठलं म्हणलं?
कुर्डवाडी, जहांगीर शेख, कुर्डवाडी.
जहांगीर शेख, कुर्डवाडी. बर, 2 एकर कांदा केला. आवरेज काय पडलं?
आवरेज काय, 150 बॅग पडली एकरात.
एकरात 150. बर, ही वान कुठला आहे तुमचा वान?
फुरसुंगी.
फुरसुंगे. सर्वसाधारण कांद्याची तुम्ही काढणी कधीपासून चालू केली?
4 महिन्याच्या आधी.
नाही नाही, किती दिवस झालं कांदा काढताय?
कांदा काढून झाला तर 8 दिवस.
8 दिवस. संपला का काय म्हणजे काय आहे?
नाही, आणि काय भरायचं आहे.
बरं, आतापर्यंत किती विकला?
आता पण विकला 100 बॅग विकला.
हां, काय रेट भेटला त्याला?
काय असाच भेटला.
म्हणजे हजाराच्या आतच गुंडाळा आहे.
हजाराच्या आतच.
मग तुमचा यावर्षी उत्पादन खर्च तर निघतोय का नाही?
नाही निघत.
नाही निघत.
नाही निघत.
हां, पावसाळ्यामध्ये केला होता कांदा, त्याला काय रेट भेटला?
केलता की. काय नाही भेटला, माघारी घेऊन गेलो.
पावसाळ्यात पण?
हा.
म्हणजे काय शेतकऱ्यांना पावसाळी कांद्यामध्ये पैसे झाले, मात्र तुम्हाला पावसाळी कांद्यामध्ये पैसे म्हणजे अति पावसानं तुमचा कांदा खराब झाला आणि इकडं आता उन्हाळी कांद्याला देखील भाव नाही.
खराब झाला. उन्हाळ्या कांद्याला भाव नाही.
म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी ॲव्हरेज काढले 150, म्हणजे दोन्ही सीझन तुमचे सध्या फेल गेलेले आहेत, त्यामुळे उत्पादन खर्च सुद्धा हाती लागला नाही.
हा, चालले की. फेल गेले, फेल गेले.
मग एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडं?
एक क्षेत्र 3 एकर आहे.
3 एकर आहे, त्यात तर 2 एकर कांदाच केलाय, मग बाकी 1 एकरात काय आहे?
2 एकर कांदा. बाकी एकरात मका होती, काय नाही आता.
बर, यावर्षी उत्पादनाचं साधन जे आहे तुमचं शेतीचं तेच फेल गेलंय. मग आता तुमचं कुटुंबाचं वार्षिक काय, तुमचं काय जोडधंदा आहे का?
कसला जोडधंदा आहे? काय नाही जोडधंदा.
गाई गुरं काय, जर्सी गाई?
हा, गाय आहे ना, तो गाय आहे जर्सी गाय.
मग किती जातं दूध
10 लिटर जातो.
रोजचं? मग आता तुमचा जो घर खर्च आहे किंवा वार्षिक जो काय शेतामध्ये इकडला तिकडला, त्या गाई गुरावरच आणि मजुरीवरच चालू आहे का मग?
मजुरीन गाय गोरा.
हां, शेतातलं उत्पादन या दोन्ही सीझन तुमचे फेल गेलेले आहेत.
फेल फेल फेल.
हां, तर मित्र आज कुर्डवाडीचे हे शेतकरी आहेत की पावसाळी सीझन देखील त्यांचा अति पावसामुळे फेल गेला आणि उन्हाळी सीझनमध्ये 150 गोणी कांदा काढलाय, मात्र त्याला 700-800च्या आतच भाव आहे.
हजाराच्या आत.
त्यामुळं त्यांचा यावर्षी उत्पादन खर्च किती झालाय? उत्पादन खर्च
आता सांगून उपयोग नाही.
तरी एकराला एक अंदाज किती झालाय?
आता पेरणीपासून काढायचं म्हणलं आता ती काढताच येत नाही तसा.
पेरणीपासून ते इथपर्यंत आणायपर्यंत चिरणी सगळं सगळं एकरी एक.
तर 1000-1200 रुपये जातो टेम्पो भाड्यासहित सगळं गोण्या.
हां
1200-1300 रुपये.
हां, नाही नाही, ते नाही म्हणत मी. काय एकराचा खर्च 50-60 हजार किती आहे असं?
एकरी खर्च तरी 30-40 हजार रुपये जातो.
40 एक हजार. तर यावर्षी कांदे शेती तोट्यात.
काय तोट्यात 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 काय नाही.
हां, तर आपलं काय नाव?
संजय सिद्धेश्वर माकर कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
संजय कवे. बर, किती गोण्या आणल्या होत्या आज?
आज 60 गोणे आणले.
60 गोण्या.
हां,
एक नंबरला काय रेट भेटला?
950.
950. 2 नंबरला?
2 नंबरला 600.
3 नंबरला?
200.
एक नंबरच्या किती गोण्या होत्या?
एक नंबरच्या 39.
39. किती एकर होतं कांदा यावर्षी?
1.25 एकर होता.
किती गोण्या निघाल्या 1.25 एकरात?
1.25 एकरात ह्याच्या अगोदर एक वकल इकलं की 60 गोण्याचं.
हां हां.
ह्याच्या अगोदर 15 दिवस झाले त्याला.
60 गोण्या आणि ह्या 60.
हा, ह्या 60.
120. अजून किती गोण्या आहेत?
आणि घरी एक 10-15 ठेवले ते 15 ह्याच्या घरी.
मग ॲव्हरेज तुम्हाला काय 100 सुद्धा पडलं नाही म्हणा लागेल.
नाही, 60 आणि 60 120 आणि ते 15 135 निघलं 1.25 एकरात.
135 म्हणजे 100 110चं एकरी ॲव्हरेज निघाले.
1.25 एकर.
1.25 एकर कांदा केला म्हणताय.
हा, 1.25 एकर.
म्हणजे यावर्षी तुमचा सरासरी भाव किती भेटला तुम्हाला कांद्याचा?
सरासरी भाव आता
एका गोणीला 400 रुपये, 300 रुपये असं काय का?
सरासरी म्हणलं तर बघा 700 रुपयेच भेटला मग सरासरी विचार केला.
म्हणजे एक गोणी 300 रुपयाला 350ला गेली.
हा.
आणि एका गोणीचा खर्च जर आपण शेतामधून काढून जर इथपर्यंत आणायचा असेल तर किती एक 700-600 रुपये येते का एका गोणीला खर्च?
हम्म. हम्म. शेतामधनं काढून आणायचं म्हणलं जर लागणीपासून म्हणल्यावर लय येतं
हा, म्हणजे लागणीपासून खुरपणी, फवारणी, हा
येत की, पण काय करायचं मग
500 600
हा किती याला किती येते एका गोणीचा खर्च म्हणजे सर्वसाधारण?
नेमकं काय करायचं? होय.
हा हा
25,000 खर्च झाला बघा 1.25 एकरामध्ये.
25,000.
हा
म्हणजे तुमची अंग मेहनत जास्त आहे दिसतंय मग, त्यामुळे तुमचं 25,000 खर्च आहे.
हा, अंगमेहनत जास्त आहे.
मग आता 25,000ची वसुली होते का?
25,000त खर्च. 25,000चे होत्यात 40,000पर्यंत होतोय सगळा.
होय.
गेल्या वेळेस 21,000त झालाय, आता 25,000त होईल
हा,
का बरं पुढं जाय पाहिजे नव्हतं.
आजच्या.
होय. म्हणजे उत्पादन खर्च काढून थोडा फायदा होतोय म्हणायचं.
थोडाफार, पण सगळे अंग मेहनत आहे आपली.
हा, तुमच्याकडं घरची माणसं राबणारी जास्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेतरी एक 10-15 हजार रुपये या लॉटमध्ये राहतात.
हा, घरचे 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 10-20 हजार रुपये. पण तसं म्हणलं तर कांद्याचं फेलच गेले, म्हणजे दुसरं उत्पन्न घेतलं असतं तरी फायदा झाला असता असं वाटायला लागलं.
म्हणजे मला सांगा, पावसाळी कांद्यामध्ये तुम्हाला काय लाभ झाला?
नाही, पावसाळी कांदा केला नव्हता.
केला नव्हता.
नाही नाही, उडीद केलता बघ, उडीद चांगला झाला, उडीदाला लय फायदा झाला भरपूर.
उडीद उडदामध्ये काय कसा कसा क्विंटल गेला?
एका पिशवीला 8 क्विंटल उडीद झाला मला.
हा हा, किती एकर होतं उडीद?
हे काय 1.25 एकर एवढं.
किती 1.25 एकरात किती निघालं?
बघा की 8 क्विंटल निघाला.
8 क्विंटल. कसं क्विंटल आहे?
म्हणजे 8,000 रुपयाने गेला क्विंटल.
हा, मग किती 8 8 64 का?
हा,
मग 64,000 झाले आणि खर्च किती केला मग?
खर्च काय झाला नाही उडदाला, 5,000 सुद्धा खर्च नाही.
का बरं मला सांगा, मग रान नीट करायचं आहे, पुन्हा काढायचं आहे.
कारण तुम्हाला हा काढायचं घरच्या घरीच काढलं
हा, आणि रान नीट करायला काय पैसे लागत नाहीत का?
आणि रान करायला गेले मग 5,000 धरला खर्च त्याला, फक्त 5,000.
फक्त म्हणजे उडीद तुमच्या फायद्याच ठरले.
लय फायद्यात पडला, लय चांगला.
हां, तर मित्र हो, हे होते सोलापूर बाजार समितीमध्ये आलेले माढा तालुक्यातील कवेगावचे शेतकरी की त्यांनी यावर्षी कांदा पीक हे पावसाळी व उन्हाळी देखील त्यांचं भाव नसल्यामुळं धोक्यात आलं आहे.
उन्हाळी पावसाळी.
त्यामुळं यावर्षी त्यांना कांदा पिकानं नुकसानीत घातलेलं आहे. मला सांगा, आता कांदा तुमचा तोट्यामध्ये आहे, सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत त्या?
हां हां. सरकारनं कांद्यावर जरा विचार केला पाहिजे, केंद्र सरकारनं केला पाहिजे, मोदी सरकारनं, फडणवीसनं, अरे अजितदादांनी यांनी कमीत कमी 1000 रुपये तरी भाव मिळायला पाहिजे होता क्विंटलला.
हां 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 हां. 1000 भाव का अनुदान म्हणताय तुम्ही, नेमकं काय म्हणता?
हा अनुदान खर्च जे गेला आहे आमचा त्यातनं अनुदान आता द्यायला पाहिजे शासनाने आता, कारण आता हे 1000 रुपये तरी द्यायला पाहिजे अनुदान.
हां, प्रति क्विंटल किती? होय.
कारण कसं आता लाडक्या बहिणीला देते, शेतकरी पेन्शन देते हो.
हम्म, हम्म,
मग जे शेतकरी राबतो उन्हातान्हात राबून उत्पन्न काढतो त्याचा थोडा विचार केला पाहिजे केंद्राने बी आणि राज्य सरकारने बी केला पाहिजे.
हम्म.
आणि कमीत कमी 1000 रुपये तरी अनुदान द्यावं क्विंटलला, असं आमचं मत आहे.
हां. तर आज आपण 89 मराठीसोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढे तुमच्या कष्टाला यश लाभो. तर मित्र, हे होते माढा तालुक्यातील शेतकरी की त्यांनी कांद्याला राज्य व केंद्राकडून प्रति क्विंटल 1000 रुपयाची अनुदान मागणी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य सरकारनं लवकरच या शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करावी असे आपण अपेक्षा करूया. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत गेलेली आहे. तर आज 2 नंबर माल हा 700-800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर 1 नंबर माल हा 900, 1000, 1100, कुठंतरी एखादं वक्कल 1200चं गेलेलं आहे. तर वरचीवर मार्केट पडतच आहे. तर महाराष्ट्रातील फडणवीस सरकारनं या शेतकऱ्यांना अनुदान द्यावा, या शेतकऱ्याच्या मागणीची विचार करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. नमस्कार.